येत्या काळात कॉंग्रेसमध्ये आणखीन मोठी फूट पडणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचे भाकीत. देशात मोदी यांच्या गॅरंटीच्या लाटेने सर्व पक्ष पत्त्यांच्या बंगल्यासारखे कोसळणार आहेत आणि पुढील काळात कॉंग्रेसमध्ये इतकी मोठी फूट पडणार आहे की त्यांना उमेदवार उभारायला माणसं मिळणार नसल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. कॉंग्रेसचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांनी कॉंग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ते राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या ajitpawar गटात प्रवेश करीत आहेत. त्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी म्हटलंय की चांगली गोष्ट आहे की कॉंग्रेसचे लोक वेगवेगळ्या पक्षात जात आहेत. मागे मिलिंद देवरा हे eknathshinde यांच्या शिवसेनेत गेले. परवा शिवसेनेचे माजी आमदार सूर्यकांत दळवी भाजपात आले. जसजसे मोदींचे वादळ आणि मोदींची गॅरंटी महाराष्ट्रात येईल तसे सर्व पक्ष पत्त्यांसारखे कोसळतील असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis यांच्यावर टीका केली आहे. त्याबद्दल विचारले असता उद्धव ठाकरे यांना येत्या काळात गावातही जनता फिरू देणार नाही, त्यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही, महाराष्ट्रातील जनता त्यांना मतदानातून धडा शिकवेल असंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
पक्ष कुठलाही असो.
वैफल्यग्रस्त झाल्यामुळं असे शब्द वापरण्यात येतात, ज्यांना काहीच दिसत नाही, अंधारात दिसतो सर्वीकडे, मेणबत्तीचा दिवासुद्धा दिसत नाही की उद्या आपल्या पक्षाचा काय होईल. पक्ष गेला, लोक गेले, माणसं गेले, सारं सोडून चालले. म्हणून आणि जेव्हा ते दौऱ्यात फिरतात तेव्हा त्यांच्याकडे लोकच नसतात. उलट त्यांचा दौरा सुरू असताना, उद्धव ठाकरेंचा दौरा सुरू असताना उद्धव ठाकरेकडले माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. त्यावेळी चिडले ते कोकणामध्ये आणि मग कोकणात त्यांनी मोदीजीवर आणि देवेंद्रजीवर आरोप प्रत्यारोप केले. आता परवा देवेंद्रजी पारडसिंगाला आले, त्यांचा उबाठाचा जिल्हाध्यक्ष, त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत केलं. ती मिरची लागली त्यांना आणि ती मिरची लागली त्याला उबाठाच्या अध्यक्षाला काढून टाकलं पक्षातून. जिकडे जिकडे हे जातात तिकडे तिकडे आपला त्या ठिकाणी पोभारा करून ठेवतात. आणि महाराष्ट्रात जिथे इथे उद्धव ठाकरे जातील तिथे इथे उद्धव ठाकरेकडले लोक भाजपमध्ये किंवा एकनाथ शिंदेकडे पक्षप्रवेश करतील अशी परिस्थिती आहे. एकडे काँग्रेस फुटते आहे, दुसरीकडे शरद पवार साहेबांना घरघर लागली आहे, तिसरीकडे उद्धव ठाकरे हे नाकाम झाले आहेत आणि त्यामुळं ते टीका करणारच आहे, ती टीका अपेक्षित आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.